नमस्कार यूट्यूब फॅमिली. बघा आता बैलाला जर असं पोटात भगभग करू लागलं, जरा जेवतो म्हणलेले बैल. दिवसभर काम केले बिचारे, पाटी मारले, तीळ टाकून त्याच्यावर वकर मारले, ते काम केले बिचार बिचारे. चार वाजता खा खायला सोडलं आता बैलाला. आज तीळ टाकला मंडळी, पाट्या मारून तीळ टाकला, ते तीळ टाकून पुन्हा त्याच्यावर खालीवरी करून म्हणजे खालीवरी होण्यासाठी वकर मारला. आता मस्तपैकी बैल खायलेत बघा. Sangita Bansode farmer या चॅनलमध्ये तुमचं तुमच्या सगळ्याचं स्वागत आहे. माझे व्हिडिओ बघत जा, शॉर्ट व्हिडिओ जास्त असतात, लॉंग व्हिडिओ एखादाच असतो. ए अरे अरे एक खाल्ला का तुझ्या बारक्या बाईला होत होता की रे, एखादा धडा खाला का तू बाबा? खाऊ दे, आंबट लागणं आलं का रे तुला? माझे व्हिडिओ बघत जा, माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला, व्हिडिओला लाईक करत जा आणि सपोर्ट करत जा. शॉर्ट व्हिडिओ जास्त असतात, बघत जा, सपोर्ट करत जा. आता बैल चारीनं चालू आहे बघा. आता जेवण केलं बघा चार वाजता, आम्ही बी भूक लागली होती. तीळ शिपला, तिळाच्या तिळावर डबल खत शिपलं. आता पाट्या चा पाणी चालू आहे बघा पाट्याला. आता पाणी लावून बैल चारीनं चालू आहे बघा. कसा वाटला माझा व्हिडिओ? व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बघत जा. बघा किती छान वाटायला. दिवसभर काम लागलं पण आता चार वाजता काम बंद केलं आम्ही. तिकडं मिट्टूचा आवाज, ऊन पण नाही आता, थोडं आबाळ आबाळच वाटायलंय, मस्त वाटायलंय वातावरण पण. ते बघा मिट्टू कसे वरडाले तर आमच्या झाडावर काटकेवरीच्या. चला मग व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या मिट्टूच्या आवाजाला लाईक करा व्हिडिओला.
किती छान बसून होतं झाडावर. बघा, चालली ती आली एक बिचारे. घर केलं बघा त्या काटशेवरीच्या झाडाला. कोरून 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 गोल घर केलं काटशेवरीच्या झाडाला मिठून. चला मग, ये बैल इकडं वडाला, ये बैल इकडं वडाला. चला मग, व्हिडिओ आता येतच एंड करूया. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.